राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी मोठा गौप्यस्फोट केला. अजित पवार गटाचे अनेक आमदार जयंत पाटील यांच्या संपर्कात आहे. त्यांना पुन्हा शरद पवारांकडे यायचं आहे म्हणून फोन करत आहे. 2019ला सुद्धा राष्ट्रवादी पक्ष सोडून अनेक लोक भाजपमध्ये गेली होती. त्यावेळी आपला पक्ष रिटेलमध्ये फुटला होता. आता पक्ष होलसेलमध्ये फुटला आहे, एवढाच फरक आहे. ज्याच्याकडे स्वतःचं कर्तृत्व नसतं तो माणूस षडयंत्र करून दुसऱ्याचं चोरतो, पण ज्याचं चोरलंय तो स्वतः पुन्हा निर्माण करू शकतो, हे लक्षात ठेवा.
तुम्ही विकासासाठी गेला नाही. महाराष्ट्रातल्या शेंबड्या पोराला पण माहितीये, गेलेल्याचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. एक बाजार बुनगा उठतो आणि म्हणतो पक्ष स्थापन केला म्हणून पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा होतो का? आता उद्या हा बाजार बुनगा याच्या घरी जाऊन याच्या बापाला म्हणू नये की बापा तू मला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप होतो का? पहिलं पक्ष फोडायची पद्धत होती, आता चोरायची पद्धत झाली. ज्याच्याकडे स्वतःचं कर्तृत्व नसतं तो माणूस षडयंत्र करून दुसऱ्याचं चोरतो. आता भारतीय निवडणूक आयोगाची झाली, आता भारत निवडणूक आयोग राहिला नाही, भारतीय जनता पार्टी निवडणूक आयोग झालाय. खरं तर तायडे साहेब, माझ्यासारख्या एक अल्पसंख्याक कार्यकर्त्याला अभिमान आहे की माझा जन्म भारत देशात झाला, कारण इथं आमचा हिंदू धर्म भगवद्गीतेप्रमाणे चालतो, इथं आमचा इस्लाम धर्म कुराणाप्रमाणे चालतो, इथं आमचा ख्रिश्चन धर्म बायबलप्रमाणे चालतो, पण माझा भारत देश हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर चालतो. आणि आज या संविधानाला नख लावायचं काम चाललंय. ठीक आहे, तुम्ही सत्तेतला का गेला आम्हाला माहिती आहे, तुम्ही सगळ्या लोकांनी सांगायची गरज नाही. तुम्ही सगळे हे कशासाठी गेलाय? देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्र लिहिलं नवाब मलिक अधिवेशनात गेल्यावर की नवाब मलिक यांच्यावर आरोप अजून सिद्ध व्हायचे, ते निर्दोष मुक्त व्हायचे, तोपर्यंत त्यांना घेऊ नका. देवेंद्र फडणवीस साहेबाला मला प्रश्न विचारायचा आहे की हेच पत्र तुम्ही हसन मुश्रीफ साहेबांच्या बद्दल कधी लिहिणार आहेत? त्यांच्या घरी ईडी सीबीआय चकरा मारत होती, ती नेमकी कोणत्या पूजेसाठी त्यांच्याकडे गेली होती? आज तेच हसन मुश्रीफ तुमच्याकडे मंत्री झाले आणि आता हे सगळी लोक काय सांगतात की आम्ही विकासासाठी गेलो. तुम्ही विकासासाठी गेला नाही तर महाराष्ट्रातल्या शेंबड्या पोराला पण माहितीये, गेलेल्याचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. बरं ठीक आहे, तुम्ही गेला, दिल्या घरी सुखी राहा, आमचं काही म्हणणं नाही. आम्हाला तुमच्यावर आम्ही बोलण्या एवढे आम्ही मोठे नाही, आम्ही छोटे कार्यकर्ते आहेत. तुमच्यावर बोलताना देखील आम्हाला मनाला वाईट वाटतं, आम्ही अनेक वर्ष तुमच्या नेतृत्वाखाली देखील काम केलंय. पण जर तुम्ही शरद पवार साहेबांची मापं काढणार असाल, तुम्ही जर शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघणार असाल, तर राष्ट्रवादी युवकचा काँग्रेसचा कार्यकर्ता हा तुम्हाला जशास तसं उत्तर द्यायला सक्षम आहे.
कारण आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, वडिलाचं छत्र जर 100 वर्ष जरी आपल्याला पुरलं तरी ते आपल्याला अजून वाटतं की 5-10 वर्ष राहायला पाहिजे. पण आता ही लोक शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघतायत. अरे ज्या पवार साहेबांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, तुम्हाला सगळं दिलं, त्या पवार साहेबांची शेवटची निवडणुकीची तुम्ही जर वाट बघत असाल तर याच्यापेक्षा राजकारणाचा दर्जा अजून किती खाली जायचा आहे, याच्यापेक्षा अजून राजकारण कोणत्या थराला गेलेलं पाहायचंय. आज एक बाजार बुनगा उठतो आणि म्हणतो पक्ष स्थापन केला म्हणून पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा होतो का? आता उद्या हा बाजार बुनगा याच्या घरी जाऊन याच्या बापाला म्हणू नये की बापा तू मला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप होतो का? हे म्हणायला हे लोक कमी करणार नाहीत. आज अमोल कोल्हे साहेबांच्या बद्दल बोललं जातं. खरं अमोल कोल्हे साहेब माझे खूप चांगला मित्र आहेत, त्यांच्याबद्दल मला अगोदर आदर होता, पण मागच्या 6 महिन्यात त्यांच्याबद्दलचा आदर माझा 100 पटीने वाढला. कुणीतरी सांगितलं की अमोल कोल्हे आम्हाला सगळ्याला म्हणले निवडणूक लढवायची नाही आणि आता कसे तयार झाले, हे खरं आहे. अमोल कोल्हे साहेब हे निवडणूक लढणार नव्हते. मी स्वतः जयंत पाटील साहेबाला माहिती आहे, त्यांना जाऊन म्हणत होतो की अमोल कोल्हे साहेब पुढचा काळ महाविकास आघाडीचा आहे, तुम्ही मंत्री होताल, चांगला काळ येणार आहे. ते म्हणले महबूब भाई मी राजकारणात मंत्री व्हायसाठी नाही आलो, मी खासदार होण्यासाठी नाही आलो, मला लोकांचं काम करून समाधान मिळवायचं, मला पैसा मिळवायचा नाही. पण आजची सगळी राजकीय व्यवस्था बघितली तर माझा ह्या सगळ्या राजकीय व्यवस्थेवरून विश्वास उडाला आहे. मला आता काम करायची इच्छा नाही, मी सुखाने जगणारा माणूस आहे, मी अर्धी चतकूर खाऊन समाधानी राहणारा माणूस आहे. पण ज्या दिवशी शरद पवार साहेबाला सोडून ही लोक गेली आणि त्या दिवशी अमोल कोल्हे साहेबांनी जाहीर केलं की मी परत रिंगणात उतरणार आहे, त्यावेळेला मी अमोल कोल्हे साहेबाला विचारलं, कोल्हे साहेब निवडणुकीत तर तुम्ही अगोदर ज्यावेळेला आपला पक्ष एकत्र होता, सगळे आमदार तुमच्या खालचे आपल्या सोबत होते, त्यावेळेला तुम्ही नाही म्हणला आणि आज फक्त अशोक बापू पवार राहिलेत आणि एक आमदार राहिलेला असताना सगळे आमदार सोडून गेले पवार साहेबाला आणि तुम्ही आज कसं तयार झाला? त्यावेळेला अमोल कोल्हे साहेबांनी सांगितलं, एक चांगल्या मुलाचं लक्षण आहे की आधाराच्या काळ आणि अडचणीच्या काळात स्वतःच्या बापाच्या मागे ठामपणे उभं राहायचं, त्या बापाला सोडून जायचं नाही. असा विचार करून कोल्हे साहेब राहिले. आता लोक सांगतायत की त्यांना निवडणुकीत पाडू बिडू. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं धीरूभाई अंबानीला एकाच मताचा अधिकार दिलाय आणि माझ्या झोपडीत राहणाऱ्या गरीबाला देखील एकाच मताचा अधिकार दिलाय. बटन लोक दाबणार आहेत आणि कोल्हे साहेबाला तुम्ही एकीकडे दम देता आणि 4 दिवसापूर्वी 2 आमदारांना त्यांच्याकडे पाठवता की तू आमच्या गटात ये, तुझ्यासाठी एवढे एवढे कोटी खर्च करू. म्हणजे तुम्ही शब्दाला पक्के म्हणणारे माणसं एकीकडे दम द्यायचा आणि 4 दिवसापूर्वी 2 आमदाराचं शिष्टमंडळ खासदारांच्याकडे पाठवायचं, तुझ्यासाठी एवढे खर्च करू, ही दुटप्पी भूमिका आहे. दादा तुम्ही शब्दाचे पक्के आहेत हे आम्ही अनुभवलंय.
आम्ही आजही समजतो तुम्ही शब्दाचे पक्के आहेत. मग तुम्ही 21 जूनला भाषण केलं होतं की वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प हा गुजरातला भाजपाने नेला. मग दादा आता तुम्ही पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तुम्ही शब्दाचे पक्के आहेत. माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही गुजरातला गेलेला वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प परत आमच्या तळेगावला आणा. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं मी तुमचा जाहीर नागरी सत्कार करायला तयार आहे. आणू शकता का तुम्ही? आमच्या युवकांना रोजगार देऊ शकता का? भाजपच्या विरोधात बोलू शकतात का? अरे आमच्याकडे असताना अजितदादा तुम्ही वाघ होते, होते का नव्हते? आता देखील आम्हाला वाटतंय तुम्ही वाघच आहेत. तुम्ही ह्या गुजरातला जाणाऱ्या प्रकल्पावर बोला. जर तुम्ही शांत बसला तर आम्हाला दुर्दैवानं असं म्हणावं लागेल की आमच्याकडे असणारे अजितदादा हे वाघ होते, पण भारतीय जनता पार्टीनं त्यांची उस्मानाबादी शिळी केली. आज भाजपामध्ये बोलायचं स्वातंत्र्य आहे का? आज महाराष्ट्रात चाललेल्या प्रकल्पाबद्दल तुम्ही बोलू शकता का? हे बोलू शकत नाहीत. पण हे आपल्यातल्या जे इकडे थांबलेत आता स्टेजवर, त्यांना सुलक्षणाताई संध्याकाळपर्यंत फोन येतील, काही दमदाट्या होतील, काहीचे खोट्या केसेस काहीवर घालण्याचा प्रकार होईल. पण मित्रांनो काळजी करू नका. देशाला स्वतंत्र करण्यासाठी महात्मा गांधी 6 वर्ष जेलमध्ये गेले, पंडित जवाहरलाल नेहरू 9 वर्ष जेलमध्ये गेले. पंडित जवाहरलाल नेहरू साहेब तर सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मले होते. ते जर 9 वर्ष बसू शकतात तर त्यावेळेला गांधीजी हे इंग्रजासोबत लढले. तर आता म्हण होती की गांधी लढे हे गोरो से, हम लढेंगे चोरो से. त्यामुळे ह्या चोरांच्या सोबत लढताना आपल्यावर खोटे गुन्हे दाखल होतील, होऊ द्या, आपल्याला त्रास होईल, होऊ द्या, पण त्यांना एकच गोष्ट सांगा, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, अरे तुम्हारा तो सिर्फ वक्त आया है, हमारा दौर आएगा. 2019 ला देखील जगन्नाथ बापू आपल्या पक्षाला सोडून लोक गेली होती, त्यावेळेला आपला पक्ष रिटेलमध्ये फुटला होता. आता बसवराज पाटील साहेब होलसेलमध्ये फुटलाय. फरक एवढाच आहे. पहिलं पक्ष फोडायची पद्धत होती, आता चोरायची पद्धत झाली. ज्याच्याकडे स्वतःचं कर्तृत्व नसतं तो माणूस षडयंत्र करून दुसऱ्याचं चोरतो, पण ज्याचं चोरलंय तो स्वतः निर्माण करू शकतो, पण ज्यांनी चोरलंय त्याला ते जास्त काळ पुरत नाही. आज पक्ष चोरायची पद्धत निघली. ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी पक्ष स्थापन केला, त्यांच्या मुलाकडून तो पक्ष चोरला.
पवार साहेबांकडून त्यांचा पक्ष चोरला. म्हणजे महाराष्ट्राला झुकवायची परंपरा आणि जो राग दिल्लीवाल्याला आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजापासून त्यांचं स्वप्न पूर्ण झालं नाही, तो राग ते आजही काढतायत. पण आपल्यातले काही लोक चौकशीच्या भीतीने म्हणा, कशाच्या भीतीने म्हणा, आज त्यांच्यासमोर शरणागती पत्करतायत. पण आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा आणि एक आज खुणगाठ मनाशी बांधा, ही आपली लढाई विचाराची आहे, आपली कुणाशी वैयक्तिक लढाई नाही, ही आपली लढाई स्वाभिमानाची आहे. उसूलों पर आँच आए तो टकराना जरूरी है, उसूलों पर आँच आए तो टकराना जरूरी है, अगर जिंदा हो तो जिंदा नजर आना जरूरी है. अगर जिद है चमन की बिजलियां गिराने की, अगर जिद है चमन की बिजलियां गिराने की, तो मुझे भी जिद है वहीं पर आशियाना बनाने की. आणि परत एकदा हा शरद पवार साहेबाचा पक्ष आपण ताकदीनं उभा करू. लोक आपल्या सोबत आहेत. ये अंदर की बात है, उधर वाले भी बहुत सारे जयंत पाटील साहब के साथ है. ते सगळे अंधारात आता फोन करतायत, आपण सगळे उजेडात आहेत. काहीचे काही घोंगडं गुंतलेलं आहे, ते घोंगडं गुंतल्यामुळे त्यांना तिथून निघता येईना घोंगडं घेऊन. पण जयंत पाटील साहेब जे वाईट काळात तुमच्या आजूबाजूला मागं पुढे आहेत, त्यांचाच विचार चांगल्या काळात व्हावा, नाहीतर मागून येऊन परत पॅराशूट निघून येईल. आणि मग पण आम्हाला विश्वास आहे की आमच्या प्रदेश अध्यक्षाचं नियोजन हे टप्प्यात आला की ते कार्यक्रम करतात. 2019 ला आपण बघितलंय. <laughs> नाही, तुम्ही बसल्यावर सगळ्याचा व्हिडिओ घेतात, तुमचं तुम्ही ते सेव्ह करून ठेवता याची आम्हाला खात्री आहे. तुमच्या नजरेचा व्हिडिओ हाच आमच्यासाठी पुरेसा आहे. आणि 2019 ला माझ्यासारख्या सुनील गव्हाण्यासारख्या कार्यकर्त्यांनी ते बघितलंय. शिलवंताई, माझ्या घरात कोण आहे, ग्रामपंचायतचा सदस्य कधी झालेला नाही. हा तर एक चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्याचा पोरगा, पण आज तो राज्याच्या विद्यार्थीचा अध्यक्ष झाला, मी राज्याच्या युवकाचा अध्यक्ष झालो. आम्हाला संधी देणारे जयंत पाटील साहेब आहेत. नाहीतर आम्हाला असं वाटायचं पक्षात आमचा जन्म जगन्नाथ बाप्पू उपाध्यक्ष, सरचिटणीस, सचिव या पदासाठी झालाय, पण तुम्ही आम्हाला संधी दिली. असे प्रामाणिकपणाने शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारावर काम करणाऱ्या माणसाला आपण मोकळं सोडत नाही, हा विश्वास आम्हाला आहे. पण आपल्या सगळ्याला या ठिकाणी परत एकदा ताकदीनं पवार साहेबांचा पक्ष उभा करायचा आहे. विकास कुणी केलाय? रस्ते आणि ब्रिज झाले म्हणजे विकास झाला नाही. हिंजवडीचा IT hub झाला, चाकणची तळेगावची MIDC झाली, म्हणजे आमच्या युवकाच्या हाताला रोजगार मिळाला आणि ते रोजगार देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलंय.
प्रदीप चव्हाण म्हणतात, शरद पवार हयात असताना पक्ष अजित पवार यांना दिला, निवडणूक आयोगात गाढव बसवलं आहे का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.